नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकास भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. स्तनपान घेणं ही बाळासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बाळाचा एकंदरच उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास करण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाचं वजन छान वाढण्यासाठी स्तनपान योग्य पद्धतीने मिळणं गरजेचं आहे, म्हणजे बाळ व्यवस्थित दूध ओढू आणि पिऊ शकेल. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण बाळाचं छान वजन वाढण्यासाठी आणि बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी एक खास गोष्ट मी या व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे. बाळाच्या विकासातील असेच उपयोग माहितीचे व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बऱ्याच वेळा नवख्या मातेला बाळाला स्तनपान देण्याची योग्य पद्धत कशी आहे, आईची आणि बाळाची स्थिती कशी असावी याबद्दल योग्य माहिती नसल्यामुळे बरेचसे समज गैरसमज होऊ शकतात. बाळाला स्तनपान योग्य पद्धतीने नाही दिलं तर आईला दूध पुरेसे येत नाही आणि बाळाचं पोट भरत नाही असा गैरसमज होऊ शकतो. स्तनपानाच्या चुकीच्या पद्धतीमुळे स्तनांमध्ये दूध भरपूर तयार नाही असा समज होतो की दूध कमी आहे आणि बाळाला दूध पुरत नाही. आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. स्तनपान देत असताना आईने कसे आरामदायक बसावे, बाळाला पकडण्याची योग्य पद्धत, स्तनपान देत असताना बाळाची स्तनांवरील पकड योग्य आहे का, स्तनांमधून दूध भरपूर प्रमाणात येण्यासाठी स्तन कशा पद्धतीने पकडावे या गोष्टींबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. बाळाला स्तनपान देत असताना आईने स्वतः खूप आरामदायक स्थितीमध्ये बसून किंवा झोपून स्तनपान देणं गरजेचं आहे. म्हणजे आईला पाठदुखी, अंगदुखी, मान, पाठ, कंबर अवघडणे, हात दुखणे असे कोणतेही त्रास होणार नाहीत. आरामदायक अशा खुर्चीमध्ये किंवा बेडवर बसून पाठ, कंबर आणि हाताला व्यवस्थित सपोर्ट मिळेल अशा पद्धतीने उशी ठेवून स्तनपान दिलं तर आईला कोणताही त्रास होत नाही. बाळाला स्तनपान देत असताना अशा पद्धतीने उशीचा आधार घेऊन बाळाला आणि आईला आरामदायक स्थितीमध्ये स्तनपान देता आणि घेता येतं. बाळाला स्तनपान देत असताना अशा पद्धतीने पाठीला, हाताला उशीचा आधार घेऊन खुर्ची किंवा बेडवर बसून फीडिंग पिलो किंवा उशीवरती बाळाला ठेवून आरामदायक स्थितीमध्ये स्तनपान दिलं तर बाळाला स्तनाची पकड व्यवस्थित घेता येते आणि बाळाला दूधही व्यवस्थित पिता येतं. आईलाही कोणताही त्रास न होता आरामदायकपणे स्तनपान देता येतं. अगदी नवख्या मातेलाही या स्थितीमध्ये बसून स्तनपान देणं सहज जमतं. बाळाच्या मानेला हाताने आधार देऊन आरामदायक स्थितीमध्ये बसून अशा पद्धतीने स्तनपान दिल्यानेही बाळाची स्तनांवरील पकड व्यवस्थित राहून दूध व्यवस्थित ओढता येतं. या स्थितीमध्ये बसतानाही आईच्या हाताला, पाठीला, पायांना उशीचा आधार देणं गरजेचं आहे. नियमितपणे आणि सरावातून अशा पद्धतीने बाळाला स्तनपान देणं जमू शकतं. अशा पद्धतीने आरामदायक बेडवरती झोपून आईच्या आणि बाळाच्या पाठीला उशीचा आधार देऊन बाळाला स्तनपान देऊ शकतो. त्यामुळे आईला पाठदुखीचा त्रास होत नाही आणि बाळालाही व्यवस्थित ओढून दूध व्यवस्थित पिता येतं. बाळ अगदी लहान असेल तर अशा पद्धतीने स्तनपान देत असताना काळजी घेणं गरजेचं असतं. अशा पद्धतीने स्तनपान देत असताना बाळाचा श्वास कोंडणार नाही आणि आई झोपणार नाही किंवा आईचा बाळाला मुळे काही इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला उशी किंवा फीडिंग पिलोवरती ठेवून अशा पद्धतीने स्तनपान दिल्यानेही आईला आरामदायक स्थितीमध्ये बसता येतं. जुळ्या बाळांना एकाच वेळी स्तनपान देण्यासाठीही ही पद्धत वापरली जाते. दोन्ही बाळांना दोन्ही स्तनांवरती एकाच वेळी अशा पद्धतीने आपण स्तनपान देऊ शकतो. स्तनपानासाठी बाळाला उचलून घेत असताना बाळाच्या मानेला, पाठीला व्यवस्थित आधार राहील आणि बाळाला व्यवस्थित पकडलेले असेल याची काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाचं स्तनपान घेऊन पोट भरण्यासाठी बाळ दूध व्यवस्थित ओढत आणि पित आहे का याकडे लक्ष द्या. खूप साऱ्या मातांना स्तनपान देत असताना वाकून स्तन बाळाकडे घेऊन जातात, बाळाला स्तनावर नाही आणत. खरं तर बाळाला छातीवर घेऊन येणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला स्तन व्यवस्थित पकडता येतील आणि वाकून स्तनपान दिल्याने आईची पाठ, कंबर दुखायला सुरुवात होणार नाही. त्यामध्ये जर स्तन आकाराने मोठे असतील तर अजूनच जास्त त्रास होतो, कारण मोठ्या स्तनांचा खांद्यांवरतीही जास्त ताण पडण्यास सुरू होतं. स्तनाचा आकार जर मोठा असेल तर प्रसूतीपूर्वीच योग्य प्रकारची ब्रा विकत घेऊ शकता, जेणेकरून स्तनांना योग्य आधार मिळेल आणि मोठे स्तन असणाऱ्या मातांना स्तनपान हे झोपून देणं खूप सोयीस्कर ठरतं. जेव्हा बाळ स्तनावर दूध ओढतं तेव्हा बाळ सुरुवातीला खूप फास्ट ओढतं, त्यानंतर 1 मिनिटानंतर स्तनातून दूध यायला सुरुवात होते. मग बाळ एकदा दूध ओढतं आणि एकदा गिळतं. त्यामुळे बाळ स्तनपान घेत असताना व्यवस्थित जागा असण्याची गरज असते, म्हणजे बाळ दूध व्यवस्थित ओढू शकेल आणि मग ते पिऊ शकेल. 1 मिनिटानंतर पुन्हा दूध येणं कमी होतं. जेव्हा बाळ पुन्हा फास्ट ओढतं तेव्हा दूध परत जास्त यायला सुरुवात होते. अशी प्रक्रिया खूप वेळ सुरू असते, पण दूध कमी होण्याचा जो काळ असतो त्यामध्ये बाळ जास्त झोपू शकते. अशा वेळी जर तुम्ही स्तनांवर दाबले किंवा बाळाच्या हाताला, पायाला मसाज करून जागे करण्याचा प्रयत्न केला तर बाळ जागे होऊन पुन्हा स्तनपान घेण्यास सुरुवात करते. बाळ स्तनपान करत असताना बाळ ओढत आणि गिळत आहे ना याची खात्री करणं गरजेचं असतं, म्हणजे बाळ व्यवस्थित दूध घेऊन त्याचं पोट लवकर आणि व्यवस्थित भरेल आणि आईलाही दुधाचा प्रवाह वाढायला मदत होईल. बाळाने तासभर छातीवर पिणं योग्य आहे का? तर नाही. जेव्हा बाळ तासभर छातीवर पितं याचा अर्थ एकतर बाळ व्यवस्थित स्तनावर पकडत नाही, बाळ स्तनावर पान करत असताना फार झोपत आहे किंवा दूध व्यवस्थित ओढून गिळत नाही. कमी वजनाची बाळं अशा पद्धतीने स्तनपान घेत असताना लवकर दमतात आणि ते जास्ती वेळा झोपतात. अशा वेळीही बाळाचं पोट लवकर भरत नाही किंवा तुमच्या दुधाचा प्रवाहही कमी आहे. यापैकी जे काही योग्य कारण आहे ते शोधून त्यावरती योग्य ते उपाय करा. याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता.
बाळ निप्पल व्यवस्थित पकडून ओढत आहे ना? बाळ फक्त निप्पलच पकडत नाही ना, निप्पल सोडून मागचा काळा भाग व्यवस्थित पकडत आहे ना, याचीही खात्री करा. जर बाळाने निप्पल आणि भोवतीचा काळा भाग पूर्ण तोंडात घेतला असेल तरच बाळाला दूध व्यवस्थित ओढता येतं आणि स्तनामधून दूध प्रवाह बाहेर येतो. यासाठी बाळाचं तोंड जास्त मोठं उघडणं गरजेचं असतं, जे की बाळाला जन्मतः माहीत असतं आणि त्यामुळे बाळाला व्यवस्थित स्तनपान घेणं जमतं. बाळ व्यवस्थित स्तन पकडत आहे ना याची खात्री करा. बाळाची हनुवटी पहिल्यांदा स्तनावर आणून स्तनाचा जास्तीत जास्त भाग बाळाच्या तोंडात घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्ही बोटांच्या चिमटीमध्ये स्तन घेऊन बाळाला यासाठी मदत करू शकता. बाळ जर फक्त निप्पलच पकडत असेल तर तासभर जरी पिले तरी बाळाचं पोट भरत नाही आणि मग निप्पलला जखमा किंवा रॅशही होऊ शकतात. मातेला खूप दुखतं, अशामुळे स्तन पूर्ण रिकामे होत नाहीत आणि मग दूध बनवण्याची प्रक्रियाही मंदावते. परिणामी बाळाला दूध व्यवस्थित न मिळाल्याने त्याचे वजनही कमी होते. बाळ जास्त झोपते, स्तनपान करत नाही आणि अजून जास्त दूध कमी होतं. अशातच बाटली दिली तर आणखीनच अडचणींचा सामना करावा लागू शकतो. बाळाला तेव्हा तेव्हा स्तनावर पाजा जेव्हा जेव्हा बाळ भूक लागल्याची लक्षणे दाखवेल. आता तुम्ही म्हणाल असं वाटतं की बाळ दिवसभरच भुकेलेलं आहे, पण लक्षात घ्या, तुमच्या बाळाला तुमच्या दुधाची गरज आहे आणि तुमच्या स्तनांना जास्त दूध येण्यासाठी स्टिम्युलेशनची. त्यामुळे बाळ जेवढ्या वेळा मागेल तेवढ्या वेळा त्याला स्तनपान द्या. बाळ जेवढे जास्त वेळा स्तनपान घेईल तेवढे जास्त स्तनांमध्ये दूध तयार होईल. नवजात बाळाला दिवसातून नक्कीच 8 ते 12 वेळापेक्षा जास्त पाजा, यानेही दूध बनेल आणि बाळही शांत राहील. बाळ स्तनावर पित असताना व्यवस्थित सतत ओढत आहे ना हेही पहा. समजा बाळाच्या तोंडातून स्तन निघून गेले तर पुन्हा द्या. बाळाला जागे ठेवा. बाळाला स्वतःहून स्तन पकडण्याची संधी द्या. बाळाला स्तन जवळ असण्याच्या वासावरून बाळ स्वतः स्तन तोंडामध्ये घेण्याचा प्रयत्न करतं आणि ओढण्याचाही प्रयत्न करतं. ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे आणि ही जन्मतः बाळाला समजते. बाळाला दूध पाजण्यासाठी व्यवस्थित जागे करा, कारण बाळाला उठवण्यासाठी बाळाचे पूर्ण कपडे काढा, पाठीला व पोटाला मसाज करा, बाळाशी गप्पा मारा, तळहात तळपायाला मसाज करा. बाळाला हात, पाय किंवा शरीरावरती मारू नका, हळूवार स्पर्श करा. स्तनपान वेळ होण्यापूर्वी बाळाला त्वचेशी लावून ठेवा. याला स्किन कॉन्टॅक्ट असं म्हणतात. याने बाळाला स्तनपान व्यवस्थित घेण्यासाठी आणि आईला दूध भरपूर येण्यासाठी मदत होते. स्तनपान घेत असताना बाळाचं वजन उत्तम वाढण्यासाठी बाळाला एका स्तनावरती स्तन रिकामं होईपर्यंत स्तनपान द्या, कारण स्तनामधून सगळ्यात सुरुवातीला खूप पातळ स्वरूपातील दूध येतं, त्यानंतर घट्ट दूध आणि सगळ्यात शेवटी जास्त फॅट आणि प्रोटीन असणारं दूध येतं आणि हे दूध संपल्यानंतरच स्तन पूर्णपणे रिकामे होतात. स्तनामधून सगळ्यात शेवटी येणारं हे प्रोटीन आणि फॅट असणारं दूध हे बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी फायदेशीर असतं. या दुधामुळे बाळाचं पोट व्यवस्थित भरतं. यामुळे बाळाने स्तनातील प्रोटीन आणि फॅटयुक्त दूध पूर्ण संपेपर्यंत पिणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान देत असताना एक स्तन पूर्णपणे रिकामा झाल्यानंतरच दुसऱ्या स्तनावरती स्तनपान द्या, म्हणजे प्रोटीन आणि फॅटयुक्त दूध बाळाला पूर्णपणे मिळेल आणि होतील. बाळाला छातीवर कमीत कमी 8 ते 12 वेळा स्तनपान. रात्री बाळ स्वतः जागे झाले नाही तर त्याला जागे करून स्तनपान द्या. रात्रीच्या दुधात जास्त मेद असते, त्यामुळे बाळाचे वजन वाढण्यास मदत होते. शिवाय दूध बनवणारा हार्मोन्स म्हणजे प्रोलॅक्टिनचीही आईच्या शरीरातील पातळी वाढायला मदत होते. बाळाला बाटली किंवा तोंडात घालण्याची कुठलीही वस्तू देऊ नका. बाटलीचे निप्पल किंवा पॅसिफायर बाळाच्या ओढण्याच्या क्षमतेमध्ये अडचणी निर्माण करतात. पॅसिफायरमुळे बाळाला भूक लागल्याची लक्षणे समजत नाहीत. बाळ कमी वेळा स्तनावर पिते. लक्षात घ्या, प्रसूतीनंतर पहिल्या आठवड्यात बाळ जितके जास्त वेळा स्तनपान करणार तितके जास्त दूध मातेला येणार आणि बाळाला ही ते दूध पुरेसं होईल. त्यामुळे जास्तीत जास्त जन्मापासूनच बाळाला स्तनांवरती पाजण्याचा प्रयत्न करा. प्रसूतीपश्चात बाळाला तुमच्याजवळ छातीशी लावून ठेवा, यामुळे बाळ जास्त स्टेबल होतं. आईच्या स्तनाचा असणाऱ्या विशिष्ट वासाकडे बाळ आपोआप आकर्षित होतं व लवकरात लवकर छान स्तनपान करू शकते. या स्पर्शामुळे बाळ आणि आईचं नातं अधिक घट्ट होण्यासाठी आणि आईला जास्त प्रमाणात दूध तयार होण्यासाठीही मदत होते. सिझेरियन डिलिव्हरीनंतर आई स्वतः उठून बाळाला दूध देऊ शकत नाही, परंतु आपण बाळाला आईच्या जवळ घेऊ शकतो. बाळाला सिझेरियननंतर भूल उतरल्यानंतर म्हणजे साधारण 8 ते 6 तासानंतर पहिलं स्तनपान देता येतं. आई जरी स्वतः उठू शकली नसली तरी डॉक्टरांच्या आणि नर्सच्या मदतीने बाळाला योग्य पद्धतीने आईच्या अंगावरती पकडून पहिलं स्तनपान देऊ शकतो. आईची आणि बाळाची स्तनपानाच्या वेळी बसण्याची स्थिती योग्य असेल, बाळ स्तनांची पकड व्यवस्थित ठेवून दूध ओढत असेल तर दुधाचा प्रवाह खूप चांगला येतो. जर दूध प्रवाह अचानक वाढला तर बाळाला स्तनपान घेण्यामध्ये अडचण येऊ शकते, बाळाला ठसकाही लागू शकतो. अशा वेळी बाळाला व्यवस्थित स्तनपान घेता यावे आणि इतर बोटांच्या साहाय्याने स्तनांना पकड देऊन किंवा अशा पद्धतीने बोटाची कात्री करून दुधाचा प्रवाह थोडासा नियंत्रित करून बाळाला स्तनपान द्या, म्हणजे बाळाला दूध व्यवस्थित पिता येईल आणि कोणताही त्रास होणार नाही. बाळाला श्वास व्यवस्थित घेता यावा, स्तन बाळाच्या नाकावरती किंवा चेहऱ्यावरती येऊ नये यासाठीही स्तनांवरती अशा पद्धतीने पकड आपण ठेवू शकतो.
बाळाला बसून किंवा झोपून स्तनपान देत असताना बाळाचा श्वासोश्वास व्यवस्थित घेता येईल, नाक मोकळे राहील आणि बाळाला आईचा चेहरा दिसेल याची काळजी घ्या. बाळाला स्तनपान देत असताना आईने व्यवस्थित जागी असणं, बाळाकडे तिचं पूर्ण लक्ष असणं गरजेचं आहे. बाळाला स्तनपान करणं हे आई आणि बाळासाठी खूप खास वेळ आहे. आईचं आणि बाळाचं नातं अधिक घट्ट होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाचं पोट भरणं ही त्याची सगळ्यात मूलभूत अपेक्षा असते. त्यामुळे बाळासाठी जी व्यक्ती हे काम करते ती खूप खास असते. बाळाला स्तनपान देत असताना बाळाकडे प्रेमाने पहा, त्याला गप्पा मारा, कुरवाळा, कुशीत घ्या, म्हणजे बाळाला खूप सुरक्षित वाटतं. बाळाचा एकंदर शारीरिक आणि बौद्धिक विकास उत्तम होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाला स्तनपान देत असताना आईने मोबाईल किंवा टीव्ही अशा गोष्टींमध्ये लक्ष न देता बाळाकडे पूर्ण लक्ष द्या. आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण स्तनपान देत असताना आईची आणि बाळाची काळजी घेतली, योग्य पद्धतीने स्तनपान दिलं, बाळ स्तनपान योग्य पद्धतीने घेत आहे ना याकडे लक्ष दिलं तर नक्कीच आई आणि बाळासाठी ही गोष्ट खूप सुखकर आणि सहज होईल आणि बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी बाळाला स्तनपान व्यवस्थित मिळेल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज, त्यासोबतच बाळंतिणीची आणि नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, आहार कसा असावा याबद्दलचेही व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनमध्ये बाळंतिणीची काळजी ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज सविस्तररित्या पाहू शकता. या चॅनलवरील बाळाच्या विकासातील महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज नवनवीन पालकांसोबत देखील नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.